सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. कुलदेवतेच्या आशीर्वादाने तथा मातृदेवता, पितृदेवता, आप्तइष्ट पाहुणे मंडळींच्या उपस्थितीमध्ये आज वसुमती नगरीमध्ये ऑटो प्राईम कार केअरचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. कुरुंदा नगरीचे उद्योजक असणारे श्री महेश माधवरावजी मिरचे यांच्या अथांग प्रयत्नातून त्या नवीन कार रिपेअरिंग सेंटरचं ओपनिंग झालेलं आहे. आणि या निमित्तानं वसुमती वीरशैव लिंगायत समाजातील सर्व प्रतिष्ठित जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित आहे. या निमित्ताने मी या ऑटो कार रिपेअरिंग मालकांना शुभेच्छा देतो. मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले वेचुतासी बहारू आला, या न्यायाने कारसेवा आपल्या माध्यमातून व्हावी आणि वसुमती नगरीमधील सर्व लोकांनी याचा आनंद घ्यावा, ह्याच शुभेच्छा देतो.